आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे अंबरनाथ, कल्याण, मुरबाड, शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. तालुक्यातील जवळपास शंभर टक्के भात शेतीचे नुकसान झाले आहे. ठाणे जिल्ह्यात गेल्या आठवड्यात पडलेल्या परतीच्या पावसामुळे शेतकरी मेटाकुटीस आलाय. जिल्ह्यातील हजारो हेक्टर जमीन भात लागवडी खाली आहे. यातील जवळपास शंभर टक्के शेतीचे या परतीच्या पावसामुळे नुकसान झाले आहे. परतीच्या पावसाने भात पिकाला चांगलेच झोडपून काढले असून वादळी वाऱ्यामुळे शेतातील उभे पीक आडवे झाले असून शेतात गुडघाभर पाणी साचलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी राजा संकटात सापडलाय. त्यामुळे शासनाने त्वरित दुबार पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे.
सतत पडणाऱ्या पावसामुळे भात पिकं ही शेतकऱ्याला कापता आलेली नाही आहेत आणि आजही हा पाऊस पडतोय, त्यामुळे पुढेही जवळजवळ जाऊन पंधरा ते वीस दिवस ही भात पिकं शेतकऱ्याला कापता येणार नाही आहेत. त्यामुळे शंभर टक्के नुकसान हे ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की ठाणे जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शंभर टक्के शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी माझी विनंती आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.